मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत Maharashtra राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना रुपये 1500 असा आर्थिक लाभ DBIद्वारे देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्रता काय आहे याबद्दल माहिती पाहूया. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे ते अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत ते सुद्धा अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये 2.5 लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असते ते कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तसेच सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे ते अपात्र आहेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष किंवा संचालक किंवा सदस्य आहेत ते अपात्र आहेत. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे ते सुद्धा अपात्र आहेत. त्यामुळे बहिणींनो, या सर्व गोष्टींचा विचार करूनच या योजनेसाठी ॲप्लिकेशन करा.